मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांची जीवन कहाणी असलेला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट 14 जूनपासून प्रदर्शित होत आहे. संपूर्ण महाराष्ट्र या चित्रपटाच्या टीमने प्रमोशनसाठी पिंजून काढला असून रसिक प्रेक्षकांकडूनही या चित्रपटाला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. शिवाजी दोलतांडे यांनी दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलतांडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, विठ्ठल अर्जुन पिचपिंड, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलतांडे पाटील, नर्मदा सिनेविजन्स हे आहेत, तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे, श्रीकृष्ण शिंगणे यांच्याही प्रमुख भूमिका आहे. मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटाचा वेध संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटातून घेतला जाणार आहे. एक मराठा कोट मराठा अशी साथ अवघ्या महाराष्ट्राला या चित्रपटातून दिली असून लाठीचार्ज आणि गोळीबाराचा आदेश कोणी दिला हे देशाला समजलेच पाहिजेत. मराठ्यांना आरक्षण तात्काळ जाहीर झाले पाहिजेत एवढंच आम्हाला समजतं, असे अनेक मुद्दे या चित्रपटाच्या माध्यमातून मांडले असून अवघ्या महाराष्ट्रात या चित्रपटाची चर्चा आहे. संघर्ष योद्धा या चित्रपटाचा ट्रेलर बघून समाजात आनंदाचे वातावरण होत आहे. या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या पसंतीला उतरतील. मनोज जरांगे पाटील यांच्या व्यक्तिमत्वासारखाच ट्रेलरही वादळी आणि तुफान आहे. एका सर्वसामान्य कार्यकर्त्याचा असामान्य प्रवास 14 जूनला मोठ्या पडद्यावर उलगडणार आहे.
सर्वप्रथम पुणेकरांना माझा मानाचा जय शिवराय. मी चित्रपट अभिनेता रोहन पाटील. याच्यापूर्वी मी बऱ्याच सिनेमांमध्ये काम केले, पण आता आनंद होतोय की एका चांगल्या व्यक्तीवरती, एका चांगल्या गोष्टीवरती आम्ही सिनेमा बनवला आहे. ज्या व्यक्तिमत्वाने आपल्या लढ्यावरती, आपल्या आत्मविश्वासावरती बलाढ्यांना सुद्धा घाम फोडला, ते आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचा लढा पडद्यावर यावा, मोठ्या पडद्यावर यावा, तो लढा घराघरात जावा आणि तो लढा अजरामर राहावा, या अनुषंगाने संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा आमच्या निर्मात्यांनी बनवला. अगदी उद्या 14 जून रोजी हा सिनेमा राज्यभर 400 थिएटरच्या माध्यमातून आणि कमीत कमी 1,500 ते 2,000 शोच्या माध्यमातून राज्यभर प्रदर्शित होतोय. ह्या सिनेमात मी आदरणीय जरांगे पाटलांची भूमिका निभावली. तिथंच स्वतःला भाग्यवान समजतो की त्या व्यक्तिमत्वाची भूमिका मला करण्याची संधी मिळाली, कारण त्यांचा संघर्ष हा माझ्या भूमिकेतून राज्याला दिसणार आहे.
त्याच्यामुळे स्वतःला भाग्यवान समजतो. खूप चांगला संघर्ष आहे आणि जरांगे पाटलांनी जे आयुष्यामध्ये केलं ते प्रामाणिकपणाने केलं, कुठेही न झुकता न कॉम्प्रोमाइज करता त्यांनी हा लढा उभा केला आणि हा लढा आता राज्याच्या पुढे येणार आहे. खूप सुंदर सिनेमा झालेला आहे. ह्या सिनेमातून आम्हाला जरांगे पाटील मोठे झालेले नाही, जरांगे पाटलांची पार्श्वभूमी, त्यांचा संघर्ष पुढे आणायचा आहे. कारण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये जरांगे पाटलांविषयी वातावरण खराब करण्यात आलं की लाठीचार्जमुळे जरांगे पाटील मोठे झाले किंवा त्यांचा लढा मोठा झाला. पण असं काही नाही, लाठीचार्ज झाला तिथपर्यंत ठीक आहे, पण जरांगे पाटलांच्या आयुष्यामध्ये लाठीचार्ज पूर्वीचा खूप महाभयंकर संघर्ष आहे आणि हा संघर्ष आम्हाला सिनेमातून पुढे आणायचा आहे आणि तो बनवायचं काम आम्ही केलं. कारण जरांगे पाटलांनी ह्या सिनेमाची स्क्रिप्ट दिली, वेळोवेळी जरांगे पाटलांनी आम्हाला मदत केली आणि ह्या सिनेमाचे लोकेशन सगळे खरे वापरले आम्ही. त्यांच्या 15 वर्षाच्या आयुष्यामध्ये जे जे लोकेशन आले, त्यांचं साष्ट पिंपळगाव असो, आंतरवली असो, त्यांचं घर असो, XYZ जेवढे असतील तेवढे, म्हणजे आम्ही त्या स्पॉटला जाऊन शूटिंग केलं. त्याच्यामुळे आनंद वाटतो आणि स्वतःला भाग्यवान इथं समजतो की ज्या आंतरवली सराटीमध्ये आदरणीय जरांगे पाटील उपोषणाला बसतात त्या जागेवर त्यांना देशातले खूप VIP भेटायला आले, पण ते जरांगे पाटलांच्या बाजूला बसले. पण जरांगे पाटलांच्या आसनावरती जर त्यांच्यानंतर जर 2 नंबरला बसण्याचा मान कुणाला मिळाला असेल तर त्यांच्या भूमिकेमुळे मी बसलो त्या जागेवरती, स्वतःला भाग्यवान समजतो. खूप चांगला सिनेमा झाला आहे आणि आम्ही हा सिनेमा महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या व्यक्तीला काहीतरी लागू होईल अशा पद्धतीने हा सिनेमा बनवला आहे. कारण जरांगे पाटलांनी आम्हाला एका अटीवर परवानगी दिली होती, माझा सिनेमा तुम्ही नक्की बनवा, मी त्या सिनेमाला वेळोवेळी मदत करेल, पण राज्यातल्या सगळ्या समाजातल्या व्यक्तींनी सिनेमा बघावा. ह्या अनुषंगाने सिनेमा बनवला. सिनेमाचं नाव आहे संघर्ष योद्धा. प्रत्येक योद्ध्याला संघर्ष हा अटळ आहे, पण तुम्हाला कसलाही आधार नसताना संघर्ष करून तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तो संघर्ष तुम्हाला जरांगे पाटलांसारखाच करावा लागेल. आणि जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यात कसा संघर्ष केला हे पुरेपूर बघायचं असेल तर येणाऱ्या 14 जूनला म्हणजे उद्या हा सिनेमा आपल्याला सिनेमागृहामध्ये जाऊन आवर्जून बघावा लागेल. खूप सुंदर सिनेमा झालाय, सहपरिवार जाऊन बघावा. कारण आपण पाहतो की समाजामधून पुरुष मंडळी जरांगे पाटलांना भेटायला गेली, पण घरामध्ये वृद्ध आहेत, लहान मुलं आहेत किंवा महिला आहेत, ह्यांनी जरांगे पाटलांना पाहिलेलं नाही किंवा त्यांचा संघर्ष बघितलेला नाही. पण ह्यांना सुद्धा जरांगे पाटील पुरेपूर जाणून घ्यायचे असले तर सिनेमाच बघावा लागेल. त्याच्यामुळे विनंती करतो पुणेकरांना, मीडियाच्या माध्यमातून राज्यातल्या सर्वांना की हा सिनेमा आपण एकदा तरी आवर्जून जाऊन बघा, कारण खऱ्या व्यक्तीची खरी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला ती चांगल्या पद्धतीने आवडेल. आणि चॅलेंज देतो की आपण 2.5 तास जो सिनेमा बघणार आहेत आपल्या आयुष्यातले ते 2.5 तास वायाला जाणार नाही, माझी तुम्हाला चॅलेंज असेल. त्याच्यामुळं पुन्हा एकदा एक माणूस म्हणून विनंती की आपण हा सिनेमा नक्की बघा. आता ते मला सांगता येणार नाही. सिनेमाचे 2 भाग करतोय आम्ही, 2 पार्टमध्ये सिनेमा करतोय. पण ह्या सिनेमाला जवळजवळ 350 ते 400 थिएटर आत्ता उपलब्ध झालेत. जवळजवळ 1000 प्लस शो हे आत्ता उपलब्ध झालेत आणि जवळजवळ त्यातले 25-30% शो हे रिलीजच्या आत्ता जवळजवळ 24 तास बाकी तोपर्यंत 20-25% शो हाऊसफुल होताना दिसायला लागले. त्याच्यामुळे असं वाटतंय की हा सिनेमा प्रेक्षकांच्या पसंतीला उतरेल.
संघर्ष योद्धा हा चित्रपट उद्या म्हणजे 14 तारखेला रिलीज होतोय. त्यामध्ये मी जरांगे पाटलांच्या वडिलांची भूमिका केली.
मुख्य सांगायचं म्हणजे जरांगे पाटलांची घरची परिस्थिती मी स्वतः बघितली आहे. पत्र्याचं घर आहे जिथे अतिशय गर्दी आहे आणि सर्वसामान्य माणसापेक्षा खालच्या माणसाचं घर असतं ना, अशा प्रकारचं घर आहे त्यांचं. कुठल्याही प्रकारचं बडेजाव नाही त्यांचा. बोलण्यामध्ये आदब आहे. मुख्य म्हणजे कोणाशी बोलताना ते आदबीने बोलतात. आम्ही भेट घेतली त्यांची आणि त्यांना भेटून खूप आनंद झाला. एकतर एक माणूस इतका संघर्ष करतोय की त्या माणसाची ही कथा आणि कथेमध्ये मला भूमिका मिळणं हे माझं भाग्य समजतो मी. आणि खरोखर सुंदर झाला सिनेमा. मी फक्त विनंती करेन तुम्हाला की तुम्ही लोकांना भाग पाडा, म्हणजे रिपोर्ट अशा पद्धतीने लिहा की जेणेकरून लोकांनी उत्सुकता वाढेल आणि चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघतील. संघर्षयोद्धा चित्रपटगृहांना उद्यापासून रिलीज होते चित्रपट. Thank you.
Jai Jijau, Jai Shivray. हा चित्रपट आम्ही म्हणजे कुठपर्यंत आता आपल्या सगळ्या समाजाला माहिती आहे की आत्तापर्यंत आपण जरांगे पाटलांवरती हा चित्रपट आहे. त्यांचा संघर्ष आणखी चालूच आहे, म्हणजे संघर्ष संपलेला नाही. ज्या गोष्टीसाठी त्यांनी लढा उभा केला आहे तो लढा आणखी त्यांचा यशाच्या जवळ आहे. यश नक्कीच भेटणार आहे, परंतु ते अजून भेटलेलं नाही. त्यामुळं निश्चितच म्हणजे चुकीचं तर दाखवू शकत नाही आम्ही. त्यामुळं जिथपर्यंत त्यांचा आता ज्या कंडिशनला लढा चालू आहे त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे दुसरा भाग करणारच आहोत, परंतु आम्ही त्यांना ह्या म्हणजे लढ्यासाठी, मराठा आरक्षणासाठी त्यांना का लढावं वाटलं, काय अडचणी होत्या समाजामध्ये, ह्या सगळ्या अडचणी पाहून त्यांनी हा लढा उभा केला. आणि विशेष म्हणजे लढा हा त्यांनी एकट्यापासून उभा केला आणि एकट्याने लढा उभा केलेला आज आपण पाहतो 15 वर्षानंतर हा लढा एवढ्या मोठ्या स्वरूपात झालेला आहे. समाजामधून करोडोच्या संख्येने लोक आज त्यांना येत आहेत, त्या ठिकाणी त्यांना साथ देत आहेत, सपोर्ट करत आहेत. आणि कुठंतरी आज एक त्यांना आनंद तर वाटतोयच वाटतोय, परंतु आज आपल्यासारख्या लोकांनासुद्धा त्या ठिकाणी आनंद वाटतोय की एक सर्वसाधारण गरीब माणसाने केलेला संघर्ष समाजाच्या अडचणीसाठी. आणि मी एक असं म्हणत नाही की फक्त आरक्षणच, तर त्यांच्या अनेक गोष्टीवरती त्यांचं काम चालू आहे. म्हणजे एकाच गोष्टीवरती नाही, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, नोकऱ्यांचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या गोष्टीवरती त्यांनी आंदोलनं केली, वेगवेगळ्या गोष्टीवरती त्यांनी कामं केली. त्यामुळं त्यांचा हा लढा जे आहे, ह्या लढ्याला निश्चित या ठिकाणी यश मिळावं अशी आमच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं लोकांची इच्छा आहे. आणि हे पण आम्ही या चित्रपटातून दाखवतोय.